GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सातवा वेतन आयोगाचा तिसरा चौथा हप्ता आणि थकीत वेतन देयके वैद्यकीय बिलासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे आदेश आज दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी निर्गमित झालेले आहेत. काय आहेत हे आदेश आणि याचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होऊन त्यांना सातव्या वेतन आयोगाचा तिसरा चौथा हप्ता आणि थकीत वेतन देयके मिळणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, 29 जानेवारी 2024 म्हणजे आजच निर्गमित झालेले हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाचे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2023च्या अनुषंगानं कर्मचाऱ्यांचं वेतन, निवृत्तीवेतन आणि आस्थापना अनुदानही सातव्या वेतन आयोगाचा तिसरा चौथा हप्ता अदा करण्यासंदर्भातले हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की 2023-24 या आर्थिक वर्षातील 2024 जानेवारी या महिन्याचं वेतन, भत्ते, निवृत्तीवेतन, त्याचबरोबर सातव्या वेतन आयोगाचा तिसरा चौथा हप्ता यासाठी लागणारी रक्कम, वैद्यकीय देयके, थकीत देयके अदा करावयाचे आहेत. आणि या संदर्भात सातव्या वेतन आयोगाचा चौथा हप्ता अंश राशीकरण उपदानासाठी अदा करावयाची रक्कम जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सेवानिवृत्त शिक्षकांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या ज्येष्ठतेनुसारच जे शिक्षक आधी निवृत्त झालेले आहेत त्यांना प्राधान्यक्रमानं चौथा हप्ता अंशराशीकरण उपदान तरतूद अदा करण्यात यावी आणि उपरोक्त बाबींचा खर्च भागवण्यासाठी शासनानं संचालनालयाच्या स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून सोबत जोडलेल्या तक्त्यात तरतुदी संबंधित मुख्य अधिकारी, कार्यकारी अधिकारी ज्या आहेत त्या जिल्हा परिषदा यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात आलेली आहे. त्यामुळं निश्चितच राज्यातील जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्याचबरोबर शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बाब आहे. कारण सेवानिवृत्त शिक्षकांना त्याचबरोबर नेहमीच जे शिक्षक आहेत त्यांना तिसरा चौथा हप्ता जो आहे तो सातव्या वेतन आयोगाचा मिळणार आहे. आणि त्याचबरोबर जानेवारीचं वेतन, thakit vetan देयके आणि जी वैद्यकीय बिले पेंडिंग आहेत तीसुद्धा या आदेशाद्वारे मिळणार आहेत. त्या संदर्भातले हे आदेश वितरित अनुदान करण्यासंदर्भातले आदेश आहेत. त्यामुळे निश्चितच या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण आदेश. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्याला सातव्या वेतन आयोगाचा तिसरा चौथा हप्ता मिळाला का नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. त्याचबरोबर आपले काही प्रश्न असल्यास नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद.